हरित वसई की विषारी वसई? डम्पिंग ग्राउंडच्या धुराने शहराचा श्वास गुदमरला. पर्यावरण अभ्यासक चरण भट यांची न्यायालयात. एकेकाळी हिरवाई, स्वच्छ हवा आणि शांत वातावरणासाठी ओळखली जाणारी वसई आज विषारी वायूंच्या विळख्यात अडकत चालली आहे. गोखिवरे ते बोळींज परिसर विषारी वायूंचे केंद्र बनल्याचा गंभीर आरोप करत पर्यावरण अभ्यासक चरण भट यांनी वसई विरार महानगरपालिका विरोधात न्यायालयात याचिका दाखल केली आहे. महापालिकेच्या घनकचरा व्यवस्थापनातील निष्काळजीपणामुळे संपूर्ण शहराच्या आरोग्यावर गंभीर धोका निर्माण झाल्याचा दावा त्यांनी केला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून गोखिवरे आणि बोळींज येथील डम्पिंग ग्राउंड परिसरातील नागरिकांसाठी धोक्याचे ठरत आहे. कचऱ्यावर कोणतीही वैज्ञानिक प्रक्रिया न करता तो केवळ साचवला जात असल्याने येथे कचऱ्याचे प्रचंड डोंगर उभे राहिले आहेत. अनेकदा या कचऱ्याला आग लागून विषारी धुराचे ढग परिसरात पसरतात. परिणामी मधुबन टाउनशिप, गोखिवरे गाव, एव्हरशाईन सिटी, वालिव, सातिवली, बोयदापाडा तसेच आगाशी, बोळींज, वटार, नंदाखाल आणि कोफराड परिसरातील हजारो नागरिक 24 तास दुर्गंधीयुक्त आणि घातक वायूंमध्ये जीवन जगण्यास भाग पाडले गेले आहे. या प्रदूषणाचा सर्वाधिक फटका लहान मुले, ज्येष्ठ नागरिक आणि रुग्णांना बसत आहे. श्वसनाचे आजार, त्वचारोग आणि इतर गंभीर व्याधींचे प्रमाण वाढत असल्याची तक्रार स्थानिक नागरिकांकडून सातत्याने केली जात आहे. मोकळ्या हवेत श्वास घेण्याचा हक्कही आता हिरावला गेला आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया रहिवाशांनी व्यक्त केली आहे. यापूर्वी चरण भट यांनी याच मुद्द्यावर न्यायालयात दाद मागितली होती. त्यावेळी न्यायालयाने महापालिकेला तब्बल 184 कोटी रुपयांचा दंड ठोठावला होता. हे प्रकरण सध्या सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. भट यांच्या पाठपुराव्यामुळेच कचरा व सांडपाणी व्यवस्थापनासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी मंजूर होऊन दोन मोठे प्रक्रिया प्रकल्प उभारणीच्या मार्गावर आहेत. मात्र प्रत्यक्षात कचरा जाळणे, उघड्यावर टाकणे आणि व्यवस्थापनातील ढिसाळपणा अद्यापही कायम असल्याने त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. गेल्या 15 वर्षापासून या डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न प्रलंबित असून 184 कोटींचा दंड होऊनही परिस्थितीत अपेक्षित सुधारणा झालेली नाही. महापालिकेला आता तरी जाग आली नाही तर अधिक कठोर कायदेशीर कारवाई अपरिहार्य ठरेल, असा इशारा चरण भट यांनी दिला. वेळीच वैज्ञानिक पद्धतीने कचरा प्रक्रिया सुरू केली नाही आणि गोखिवरे व बोळींज येथील परिस्थिती नियंत्रणात आणली नाही तर वायू प्रदूषण भीषण स्वरूप धारण करू शकते. भविष्यात कर्करोगासह गंभीर आजारांचे प्रमाण वाढून मोठ्या प्रमाणात जीवितहानी होण्याची भीतीही त्यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान, हरित वसईची ओळख टिकवण्यासाठी तातडीने प्रभावी उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांमधून जोर धरत असून शहराच्या आरोग्याचा प्रश्न आता प्रशासनासमोर मोठे आव्हान बनला आहे.